तर पाहू शकता तुम्ही ही व्हायरल साडी, ही खूप व्हायरल साडी आहे. म्हणजे खूप साऱ्या महिलांकडे ही साडी आहे. म्हणजे अगदी शंभरपैकी अगदी पन्नास साठ जणींकडे ही साडी आहेच आहे. आणि खूप म्हणजे हेवी वर्क आहे. हेवी वर्क म्हणजे लेस अटॅच केलेले आहे. पाहू शकता साडीला खूप जास्त हेवी आहे. आणि या साडीचा म्हणजे तुम्हाला आता एक मी व्हिडिओ घेऊन आले, तर तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले ह्या साडीला, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरून का अंदाज आलाच असेल काय व्हिडिओ आहे ती. तर ह्या साडी हे बघा, हेवी हेवी बॉर्डर आहे, म्हणजे लेस आहे अटॅच केलेली. तर खूप साऱ्या महिलांकडे ही साडी आहे आणि त्या खरेदी करतात आणि डायरेक्ट साडी आपल्याकडे येते, म्हणजेच ब्लाऊज शिवण्यासाठी येते किंवा एकतर फॉल लावण्यासाठी येते. तर ब्लाऊज शिवत असलो तर त्या म्हणतात फॉलसुद्धा लावून द्या आम्हाला. तर आपल्याला दोन्ही प्रश्न पडतात की आता ह्या लेसला आता फॉल अटॅच करायचा कसा. तर मी फॉल फॉलचाच व्हिडिओ घेऊन आले की ह्या साडीला आपण फॉल कसा अटॅच करायचा आणि फॉल लावताना तो फिनिशिंगसह दिसलासुद्धा पाहिजे, फिनिशिंगसुद्धा आली पाहिजे आणि खूप सुंदर असा फॉल लागलासुद्धा पाहिजे. आणि ह्याचे स्टोन म्हणजे जे काय वर्क आहे लेसला ते सुद्धा म्हणजे तुटता कामा नये, का कारण मशीनवर जर फॉल लावत असू तर सुई जर इकडे तिकडे गेली तर सुईसुद्धा मोडते आणि हे स्टोन असतील काही बीड्स असतील ते सुद्धा तुटतात. तर तीच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता जरूर पहा, म्हणजे पूर्ण कळेल तुम्हाला. तर ह्या साडीला आता फॉल कसा लावायचा आणि ब्लाऊजला लेस कशी अटॅच करायची ते सुद्धा मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पाहू शकता साडी मी तुम्हाला आता आधी लादीवर दाखवते आणि मग मशीनवर दाखवते कशी लावायची ती. तर पहिले मी हे बघा फॉल घेते. तर म्हणजे मशीनच्या पाटावर तुम्हाला दिसणार नाही व्यवस्थित, म्हणून मी तुम्हाला आता इथे लादीवर दाखवते. तर हे बघा फॉल मी असा लांब करून घेतलेला आहे, म्हणजे घडी त्याची विस्कटून असा ठेवलेला आहे. आणि हे बघा एकदम सरळ ठेवला आहे, म्हणजे जी फॉलची उलटी बाजू आहे ना, म्हणजे शिलाई जी मारलेली आहे वरून शिलाई आहे आणि इकडून उलटी आहे, हा फॉल असा सरळ ठेवला आहे मी. आणि साडीला जिथून आपल्याला फॉल लावायचा आहे तर ती साईड सुद्धा मी ओपन करून घेतलेली आहे, म्हणजे जिथून आपल्याला फॉल कुठून लावायचा आहे तेवढं सोडायचं आहे. हे बघा म्हणजे हे बघा इतकं अंतर सोडायचं आहे, म्हणजे फॉलसाठी जे आपण सोडतो ना अंतर तितकं सोडून द्यायचं आहे. तर इथे मी चॉकने मार्किंग केलंय, म्हणजे माझा फॉल इथून अटॅच होईल. तर हे मी तुम्हाला आता ठेवून दाखवते. आणि हे बघा इथून फॉल आपल्याला अटॅच करायचा आहे. तर इथे मार्किंग केलेलं आहे, इथे थोडासा फोल्ड होईल फॉल, इथे इथून हे बघा इथे थोडासा फोल्ड होईल, ह्या फॉलवर मार्किंग केलंय ते. तर आपल्याला इथे फॉलवर सुद्धा मार्किंग करायचं आहे. तर कसं कशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे ते सुद्धा दाखवते. म्हणजे पाहिजे तर ही शिलाई तुम्ही काढूही शकता, म्हणजे काढून प्रेस करून घ्यावी लागेल. तर हे बघा मी पाव इंचाचं अंतर ठेवून असं मार्किंग करणार आहे पूर्ण फॉलला. तर पूर्ण मार्किंग झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. तर पाहू शकता हे बघा पूर्ण फॉलला मी मार्किंग केलेलं आहे. म्हणजे पाव इंचाचं अंतर, पाव इंचच ठेवा अंतर म्हणजे शिलाईसाठी. तर हे जे मी मार्किंग केले पूर्ण फॉलला मार्किंग केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण फॉलला असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथे फोल्ड करण्यासाठी ठेवलंय. तर हे इथे फोल्ड करायचं आहे, म्हणजे मशीनवर जाण्यापूर्वी इथेच तुम्हाला दाखवते म्हणजे कळेल. आणि ही बघा ही जी लेस आहे तर लेसच्या तिथे लेसच्या तिथे ही बघा जी पहिली शिलाई आहे ह्या साडीवर दिसणार नाही, तर ही पहिली शिलाई आहे. तर हे बघा इकडून दिसेल पहिली शिलाई, ही इथे पहिली शिलाई आहे. त्या शिलाईच्या गाईडलाईनने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे जिथे मी मार्किंग केले तिथे अशा पद्धतीने साडी ठेवून द्यायची आहे फॉलवर. हे बघा अशा पद्धतीने जर तुमच्याकडे जर म्हणजे मशीनवर नसेल लावायची, तुम्हाला हाताने लावायची असेल तरी सुद्धा तुम्ही याच पद्धतीने मार्किंग करून फॉलला ही लेस हे बघा अशी ठेवू शकता आणि इथूनही तुम्ही हातशिलाई करू शकता. म्हणजे अशाच पद्धतीने खूप फिनिशिंगसह लावली जाईल. म्हणजे हाताने आपण जी रेग्यु रेग्युलर लावतो ना त्यापेक्षा सुद्धा सुंदर लावली जाईल. तर आता ही मी मशीनवर ला लावणार आहे आणि साध्या शिलाईच्या मशीनवर लावायची आहे. तर कशी लावायची आहे ते सुद्धा आता तुम्हाला मशीनवर दाखवते, फक्त इथे तुम्हाला समजावून देते. जे मार्किंग केलंय तिथेच आपल्याला ही जी लेस आहे ती ठेवून द्यायची आहे. हे बघा आणि मग आता इथे मी एक फोल्ड केलेला आहे फॉलचा, हा बघा पाहू शकता. आणि जिथे मार्किंग साडीचा थोडा भाग सोडून आपण फॉल लावायला सुरुवात करतो, तर आता इथून मी पहिली शिलाई एकच शिलाई मी अटॅच लावणार आहे, एकच शिलाई मारणार आहे. ती इथून आता एकदम ह्या लेसच्या कडेकडेने एक शिलाई करून घेणार आहे. तर चला आपण मशीनवर पाहूयात. तर पाहू शकता आता मी मशीनवर म्हणजे फॉल लावून दाखवणार आहे, पण मी आता इथून सुरुवात न करता फॉलला म्हणजे शिलाई करायला इथून सुरुवात न करता या साईडने सुरुवात करणार आहे. कारण साडीचं वजन आहे ते म्हणजे जेव्हा आपण मशीनवर ठेवतो तुम्हाला माहीत असेल, मशीनवर ठेवतो तेव्हा ते उजव्या साईडने आपल्याला जमत नाही शिलाई मारायला. तर मी आता ही साडी आहे ना पूर्ण फॉलच्या मेजरने मेजर करून घेणार आहे. हे बघा पूर्ण साडी मेजर करून घेते. म्हणजे जे आपण नेसत्या बाजूने लावायला सुरुवात करतो ना एरवी म्हणजे रोज आपण जेव्हा साध्या साड्यांना फॉल लावतो तेव्हा तर त्या साईडने लावतो ना नेसत्या बाजूने. तर आता मी ही इकडून लावणार आहे, म्हणजे इथून शिलाई करेन ह्या साईडने, कारण त्या साईडने मला जमणार म्हणजे जमत नाही त्या साईडने, कारण वजन होतं साडीचं आणि मग ती म्हणजे पुढे पुढे सरकत नाही. तर आता मी हे बघा इथून असे ठेवून इकडून शिलाई करणार आहे. तर तुम्हाला ज्या साईडने दिस म्हणजे लावता येईल त्या साईडने लावायचे आहे. आणि याला आता मी दाबसुद्धा बदलणार आहे, म्हणजे जो रेग्युलर दाब असतो तो नाही, सिंगल दाब घेणार आहे, तो सुद्धा दाखवते. म्हणजे दाब कोणत्या साईडचा आपल्याकडे उपलब्ध आहे त्या साईडने आपल्याला फॉल अटॅच करायचा आहे. तर माझ्याकडे जो दाब आहे तो या साईडचा आहे आणि या साईडने मला लवकर लावता येतं. तर चला आता दाखवते तुम्हाला. तर पाहू शकता तुम्ही हा म्हणजे हा बघा हा दाब लावणार आहे मी. हा बघा हा वन साईडचा आहे दाब, म्हणजे एका साईडचा. हा लेससाठी म्हणजे स्टोनवाल्या जे जास्त हेवी वर्क असतं त्यासाठी हे वापरले जातात. खूप जणांना माहिती आहेत, काही जणांना माहीतही नाही. तर हे बघा हा एक दाब या साईडचा सुद्धा असतो आणि एक या साईड म्हणजे उजवा आणि डावा दोन्ही साईडचे दाब असतात. तर मी ह्या हा दाब आता लावणार आहे, म्हणजे आपले ते स्टोन आहेत ते तुटणार नाहीत. तर पाहू शकता इथे मी मार्किंग केलं होतं, म्हणजे हा एवढा हे बघा एवढा स्पेस सोडून आपल्याला फॉल लावायचा असतो, म्हणजे इथून अटॅच करायचा असतो. पण आता शिलाई करताना मी इथून न करता म्हणजे इकडून करणार आहे, म्हणजे एकदम पुढून करणार आहे, नेसत्या बाजूकडून नाही. जि जिथे आपला फॉल लावून संपतो तिकडनं करणार आहे, कारण मशीनचा पाट इकडे आहे आणि साडीचं वजनसुद्धा ह्या साईडला आहे, म्हणून मी इकडून लावते, कारण वरून लावायचे आहे फॉल. जर आतल्या साईडने जर लावायचं म्हणजे इकडून जर स्टिच करायचं असतं ना तर मग मी फॉल तिकडून सुरुवात केली असती. म्हणजे तुमच्या आता लक्षात आलं असेल की मला काय म्हणायचं आहे. तर पाहू शकता हे बघा इथपर्यंत मी साडी म्हणजे फॉल मेजर मेजर केला होता साडीला आणि इथे फोल्ड होणार आहे थोडासा फॉल, तर इथे मी फोल्ड करून घेते. हे बघा हा इथे फोल्ड केला आणि आता जिथे हे मार्किंग केलेलं आहे हे बघा फॉलचं जे मार्किंग केले आणि हे मार्किंग, तर हे बघा एकमेकांवर ठेवायचं आहे. मगाशी जसं समजावलंय की पहिल्या शिलाईवरूनच आपल्याला ही शिलाई करायची आहे, तर मी दाब बदललाय सांगितलंय तुम्हाला. तर इथून आता मी एक शिलाई करते, तर तुम्हाला दाखवते. हे बघा तर आता इथे मी मशीनवर आलेली आहे, मशीनच्या पाटावर, आणि दाब बदललेला आहे. तर हे बघा साडीचं वजन आहे म्हणून मी सर्व साडी पाटावर हे करते. तर इथे आपल्याला हे बघा जी फॉलची गाईडलाईन आहे त्या पद्धतीने जायचं आहे. म्हणजे फॉलला जे मार्किंग केलंय ते आणि लेसची जी पहिली शिलाई म्हणजे जी ही बघा गोल्डनवाली दिसते ना पहिली, ही पहिली गोल्डनवाली शिलाई दिसते, त्या शिलाईच्या गाईडलाईनने मी पूर्ण शिलाई करून घेणार आहे. तर एक थोडीशी दाखवते तुम्हाला. बस शिलाई मारता मारताच आपल्याला गाईडलाईन पाहायची आहे. पुन्हा सुई खाली ठेवून पुन्हा गाईडलाईन चेक करायची आहे.
खूप कमी वेळेत लागला जाईल. मी आता खूप समजावून सांगते. हे बघा पाहू शकता फॉल खूप छान अटॅच होतोय, पाहू शकता शिलाई, आणि फोल्ड केल्यावर सुद्धा खूप फिनिशिंग येईल. तर पूर्ण हे बघा अजिबात खराब दिसत नाहीये कुठे. तर अशीच पूर्ण साडीला फॉल अटॅच करून घ्यायचा आहे. म्हणजे ही लेसची पहिली गाईडलाईन, शिलाई पहिली शिलाई आहे ती गाईडलाईन पकडायची आणि फॉलला जी आपण गाईडलाईन केले त्याच गाईडलाईनने आपण सर्व फॉल अटॅच करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हे बघा फॉल पूर्ण इथपर्यंत अटॅच होत आलेला आहे. म्हणजे तर हे बघा, हे बघा जी फॉलची हे बघा जी फॉलवर मी मार्किंग केलेलं आहे तेच मार्किंग. आणि हे बघा साडीचा जो प्लेन भाग आहे म्हणजे मी इथे इथ इथून प्लेन कापड सोडून इथून फॉल आपण अटॅच करणार होतो, पण मी त्या साईडने फॉल लावलेला आहे. त्यामुळे हे बघा इथपर्यंत आता फॉल आपला पूर्ण साडीला अटॅच झालेला आहे. तर आता त्या साईडने लावला त्यामुळे मार्किंग थोडंसं म्हणजे हे फॉल थोडासा इकडे तिकडे होऊ शकतो, कारण मी त्या साईडने अटॅच केलेला आहे. तर हे बघा पूर्ण फॉल आपला साडीला अटॅच झालेला आहे आणि पूर्ण फिनिशिंगसह अटॅच झालेला आहे. हे बघा, तर हे बघा हा साडीचा नेसता भाग होता आपला, म्हणजे हे बघा तर इथपर्यंत फॉल आलेला आहे. तर पाहू शकता खूप फिनिशिंगसह फॉल लागलेला आहे. तर मी तुम्हाला आतल्या साईडने सुद्धा दाखवते त्याची म्हणजे फिनिशिंग कशी आली ती. तर पाहू शकता हे बघा पूर्ण फिनिशिंगसह फॉल जोडलेला आहे आणि जे शिलाई मार्जिन आहे ते फॉल हे बघा शिलाई मार्जिन आहे ते फॉल आणि साडीच्या मध्ये गेलेलं आहे, त्यामुळे अजिबातच साडी खराब दिसणार नाहीये. तर आता इथून आपल्याला एक दाब टीप मारली तरीही चालेल, म्हणजे जी लेसची जी दुसरी शिलाई आहे ना त्याच्यावरूनच, म्हणजे ही बघा ही जी दुसरी इथे पहिली शिलाई होती लेसची आणि ही दुसरी शिलाई आहे, तर इथूनच आपण एक दाब टीप मारूया. म्हणजे हा फॉल आहे ना साडी जेव्हा वेअर करू तेव्हा हा असा खाली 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 येणार नाही, तर यासाठी एक दाब टीप करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला आपला नेहमीचा दाब लावला तरीही चालेल आणि एक शिलाई करून घेते आणि मग हात शिलाई कशी करायची ते तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता वरून वरून दाब टीप करताना हे बघा इतकं अंतर ठेवलेलं होतं आणि मग मी शिलाई केलेली आहे. हे बघा जिथे मार्किंग केलंय, मार्किंग मी फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतं केलंय, पण हे बघा पूर्ण अशी दाबटीप वरून मारून घेतले आणि जेव्हा फॉल अटॅच केला तेव्हा इथून केलं होतं, म्हणजे इथून शिलाई केली होती आणि आता जी दाबटीप मारली ती मी इथून मारली, म्हणजे इथे पाहू शकता तुम्ही इतकं अंतर ठेवून मी दाबटीप मारलेली आहे.
तर पाहू शकता पूर्ण फॉल अटॅच झालेला आहे साडीला आणि पाहू शकता खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. हे बघा, एकदम जवळून दाखवते तुम्हाला, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे हे बघा. आणि म्हणजे बॅक साईडने सुद्धा दाखवते, हे बघा खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. जरासुद्धा साडी साडीसुद्धा खराब झालेली नाही आहे, एक स्टोनसुद्धा निघालेला नाही आहे आणि फॉल एकदम सुंदर असे अटॅच झालेले आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही पूर्ण साडी. तर आता आपल्याला इथे हातशिलाई करून घ्यायची आहे वरच्या साईडला. तर मी आता हातशिलाई करते. तर हातशिलाई कशी करायची ते सगळ्यांना माहितीच आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला दोन चार टाके टाकून दाखवते. आणि खूप सुंदर असे फॉल लागलेले आहे. तर पाहू शकता मी आता हातशिलाई करते, म्हणजे हे करायला. तर मी हे बघा वरूनच हातशिलाई करते, म्हणजे उलटी फॉल ठेवून करत नाही. मला ही पद्धत सोपी वाटते. तर इथे मी आता एक म्हणजे धागा ओवून घेतला आहे सुईमध्ये आणि एक टाका टाकून घेते. तर हे बघा असे छोटे छोटे टाके टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, तर मी हे बघा फॉल आपल्या ही ट्रान्सपरंट साडी आहे म्हणून फॉल आपल्याला दिसतोय आणि टाका कुठून टाकायचा हे याचाही अंदाज येतोय. पण अशा पद्धतीने मी फॉल लावते कारण टाके ना आपल्याला हवे तेवढे बारीक येतात, म्हणजे मोठे येत नाही. आणि त्या साईडने फॉल लावला ना की टाक्यांचा अंदाज येत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता टाका दिसणार सुद्धा नाही, इतका बारीक टाका येतो. तर याआधी सुद्धा मी दोन व्हिडिओ बनवले, त्या त्यामध्ये पण तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे म्हणजे ही हातशिलाई कशी करायची. पाहू शकता टाके किती सुंदर आणि बारीक येत आहेत. तर अशा पद्धतीने मी फॉल लावते नेहमी माझ्या साड्यांना आणि पाट ताट काही घेत नाही, मशीनच्या पाटावरच मी नेहमी फॉल लावते आणि खूप कमी वेळेत लावून होतात. तर पाहू शकता ह्याचे टाके किती सुंदर आणि बारीक आलेले आहेत. आणि हे बघा, जर इथे ही गाईडलाईन आहे ना, ही गाईडलाईन हे बघा ट्रान्सपरंट साडी आहे त्यामुळे आपल्याला फॉल दिसतोय कुठे आहे. आणि जरी ट्रान्सपरंट नसली ना तरी मी हे बघा बोटाने असं हे करते आणि मला गाईडलाईन मिळते आणि त्याच पद्धतीने मी पूर्ण फॉल लावून घेते. तर आता अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा जवळजवळ फॉल लागलेला आहे, म्हणजे हातशिलाई झालेली आहे. पण हे बघा फॉल लावताना म्हणजे आपण जेव्हा हातशिलाई करतो ना तेव्हा गाठसुद्धा बसते, म्हणजे टाके आपण टाकतो ना तेव्हा गाठसुद्धा बसते. तर इथे हे बघा हा टाका आहे, जर मागून जर आपण टाका टाकला ना तर लगेच गाठ बसते. तर प्रत्येक टाका टाकताना हा बघा म्हणजे या टाके आता इथे टाका आहे ना तर इथून टाका न टाकता फोडून टाकायचा. आणि जेव्हा टाके आपण म्हणजे सुई ओढतो ना तेव्हा मागे हे ठेवाय. आता ही सुई ओढायची आहे मला, म्हणजे चार पाच टाके टाकले तर इथे बोट ठेवायचा आणि मग सुई खेचायची, म्हणजे गाठ बसत नाही आपली. आणि जर आपण आता असेच टाके टाकले आणि ओढायला गेलो ना, हे बघा आता मी दोन चार टाके टाकले आणि जर आपण असं ओढायला गेलो ना आणि बोट नाही ठेवलं तर लगेच गाठ बसते. त्यासाठी आपण इथे बोट ठेवायचा आणि मग टाका म्हणजे सुई खेचायची, म्हणजे अजिबात गाठ बसत नाही. तर हे बघा पूर्ण फॉल म्हणजे होत आलेला आहे संपूर्ण. तर पूर्ण ही शिलाई करून घेते आणि मग पुन्हा एकदा तुम्हाला साडी दाखवते. तर पाहू शकता पूर्ण फॉल लागलेला आहे आणि खूप सुंदर फिनिशिंगसह लागलेला आहे. तुम्हाला दाखवलेलाच आहे फॉल कसा लागलाय तो. हे बघा जवळून पाहू शकता पुन्हा एकदा. आणि हात शिलाई सुद्धा वरून केल्यामुळे हवे तेवढे छोटे टाके आलेले आहेत. आणि म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं ब्लाऊजला म्हणजे ब्लाऊजच्या स्लीव्जला सुद्धा कशी लावायची, तर जसा आपण हा फॉल अटॅच केला आहे ना मार्किंग करून फॉलवर, त्याच पद्धतीने स्लीव्जला ही लेस अटॅच करायची आहे. आणि स्लीव्हची समजली नाही तर माझ्या शॉर्ट व्हिडिओ बऱ्याच आहेत, म्हणजे ह्या हेवी लेस कशा अटॅच करायच्या, तर तशाही शॉर्ट व्हिडिओ आहेत, त्या नक्की पहा तुम्ही. आणि हे बघा खूप सुंदर असा लागलेला आहे फॉल. आणि ह्या साडीला फॉल लावण्याचे किती पैसे घेते मी, तर ह्याचे मी आता सत्तर रुपये घेणार आहे. ह्या साडीचे फॉल माझाच आहे आणि म्हणजे थोडीशी मेहनत लागतेच, म्हणजे अशा साड्यांना फॉल लावायला म्हणजे वेळसुद्धा जातो आणि खूप म्हणजे मेहनत आहेच, त्यामुळे सत्तर रुपये आहेतच. तुमच्याकडे किती घेतात ते तुम्ही बघा. पण आणि हातशिलाई वगैरे केली तरीसुद्धा सत्तर पंच्याहत्तर रुपये, काही जण ऐंशी रुपये वगैरे सुद्धा घेतात. तर तुमच्या भागात कशी शिलाई आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि म्हणजे साडीला फॉल लावण्याची ही ट्रिक्स, नवीन ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.